तुमच्या ऑफिसरांवर हा आवाज चढवायचा, आमच्यावर नाही.
हो, तुम्हाला पगार भेटतो इथं, पण पगारवाली जनता नाहीये.
आमचा आवाज दडपण्यासाठी तुम्ही आवाज नका चढवू, ऐकून घ्या आम्ही काय म्हणतोय ते. हा.
शिवसेना ठाकरे पक्षाच्या रणरागिणींनी वरळीच्या शिधा वाटप कार्यालयावर धडक मोर्चा काढला. या संतप्त महिलांनी अक्षरशः शिधा वाटप अधिकाऱ्यांना घेराव घालत प्रश्नांची सरबत्ती केली. अपुरा शिधा वाटप आणि नाव नोंदणी करताना शिधापत्रिकेत केलेला बदल यामुळे महिलांनी संताप व्यक्त केला.
ऐका, सना मलिक म्हणून कोणी व्यक्ती नाही, त्या सना शेख म्हणून इन्स्पेक्टर आहे. आता तीन महिने झाले त्या इथे आलेले आहेत त्या एरिया वरळी कोळीवाडा. पण मला वाटत नाही की त्यांच्या माझ्या, ऐका जरा पूर्ण.
तुमच्या ऑफिसरांवर हा आवाज चढवायचा, आमच्यावर नाही.
हो, मी काय सांगते, यांना शांत बसल्याशिवाय माझं तुम्हाला ऐकायला येणार आहे का?
बोलण्याची बरोबर नाही,
हो, तुम्हाला पगार भेटतो इथं, पण पगारवाली जनता नाहीये. समजलं काय? इथं तळमळून गरिबांसाठी आलो आम्ही.
मॅडम, तुम्ही दहा ते सहा ह्या एक मिनिट, दहा ते सहा दहा ते सहा या ऑफिसमध्ये असता, त्यातल्या मग बराच वेळ तुम्ही फील्डवरती म्हणून सांगू बाहेर असता. आम्ही शाखेत नित्य नियमाने बसतो, त्यामुळे लोकांची जी रडगाणी आमच्याकडे येतात ना, ती टॅकल करताना आम्हाला नाके नऊ होतात, म्हणून त्या तळमळीने आलो ना आमचा आवाज करतो. म्हणून आमचा आवाज दडपण्यासाठी आमचा आवाज दडपण्यासाठी तुम्ही आवाज नका करू, ऐकून घ्या आम्ही काय म्हणतोय ते. हा.
अर्ज आपण लिहिला ना तो बरोबर नाही. बाहेर बोकर बसला त्याच्याकडे लिहून आणा. म्हणजे त्याला शंभर रुपये वेगळे द्या. ही अशी इथं फालतूगिरी चालते. हा, राईट. दिवसात त्यांनी दहा अर्ज लिहिला तर तो दहा एक हजार रुपये तो कमवणार. त्या बिचाऱ्या गरिबांनी
आहे आहे मॅडम.
दलाल पैसे देतात, दलाल तुम्हाला देतात, हे आम्हाला माहिती.
तुमचे लागे पण
मुंबईच्या माजी महापौर kishori pednekar यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी अधिकाऱ्यांनी दिलेली उत्तरं आणि अरेरावीची भाषा यावर जोरदार प्रत्युत्तर पेडणेकरांनी दिलं.
लोकांची अ, चुकीचं बोलायला लागल्या. ऑरेंज कार्ड म्हणजे एक लाखाच्या आतलं, ह्या ऑरेंज कार्ड ॲड्रेस बदलायला आले तर लगेच त्यांना व्हाईट कार्ड करून देतात. ऑरेंजचं व्हाईट झालं तर त्यांना कुठल्या स्कीममध्ये बसता येत नाही, त्यांना कुठलंही आरोग्य स्कीम लागू होत नाही ना, त्यांना कुठली स्कीम लागू होत.
या लाडक्या बहिणीच्या वेळेला कुठली स्कीम पाहिली नाही गेली, सर सकट सर सकट दिलं गेलं. आणि आत्ता आमच्या ज्या काही महिलांच्या म्हणजे शंभरच्या पटीच्या वर महिलांना व्हाईट कार्ड दिले गेले. त्यानंतर जे दुकानदार आहेत त्या दुकानदारांची तर एवढी मनमानी आहे, म्हणजे इकडे आल्याबरोबर आम्हाला नियम कळला की त्या नियमामध्ये गहू आणि तांदूळ एकत्र दिला गेला पाहिजे. तांदूळ तर इतक्या निकृष्ट, ज्याला प्लास्टिकचा तांदूळ बोलतो तो दिला जातो. हे इतक्या निकृष्ट दर्जाच्या नागरिकांना खायला घातलं जातंय. आणि ज्या पद्धतीने सरकार आज जे सांगतंय त्याच्या कंप्लीट दुकानांमध्ये आणि ऑफिसमध्ये वेगळं वागणूक लोकांना मिळते. मुळात इकडचे जो बसलेला कर्मचारी आहे तो जास्तीत जास्त बेदखल कसं करता येईल नागरिकांना.
शिधा वाटप पत्रिकेत जनसामान्यांची केलेली फसवणूक, शिधा वाटपात केलेला घोळ या सर्व मुद्द्यावरती भाष्य करत पेडणेकरांनी अधिकाऱ्यांचा समाचार घेतला. तर शिधा वाटप अधिकाऱ्यांनी सौजन्य सप्ताह घेऊन लोकांच्या समस्या दूर करण्याचा प्रयत्न केला जाईल अशी ग्वाही दिली आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.